राइडर्स कृपया उनको लेकर आए, जो विनर है उनको लेके आए, उनका नाम हमें दे, कृपया कोई भी अपने यहाँ पे नाम बताएगा प्लीज प्लीज यहाँ पे आकर बताए कौन, उनका नाम लिखिए।
हाँ, काउंटडाउन स्टार्ट करता हूँ. टेन, नाइन. सर्वे आर्मी वाल्याला पण बोलवायचं काय? आ, आ. ते डीसीपी साहब फ्लैग ऑफ करणार आहे. आर्मी वाले रिक्वेस्ट है, आप प्लीज जरा नीचे आइए. Don't worry, don't worry. Eight, seven, Vande Vande Vande, six, जल्दी जल्दी मेरे साथ, five, four, three, two, one point five और ये वन. फ्लैग ऑफ कीजिए sir. Come on cycle. Hello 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 hello, कोई नहीं है पीछे, ध्यान से बच्चे लोग, ये आराम से जाओ. और हमारे कुछ ही इस पे हम लाठी काठी का एक डेमोन्स्ट्रेशन है, वो करेंगे आपके लिए. जब तक थोड़ा हल्का.
भारत माता की वंदे वंदे वंदे.
भारत माता की, भारत माता की. चलो अभी हो गया. Ten, nine, eight, seven, one.
Soham Mahajan कुठे आहेत, त्यांनी कृपया स्टेजवर यावं. सोहम महाजन.
दोन किलोमीटर. सोम महाजन एक इधर से आओ, इधर से है ना जगह. अब थोड़ा
फाय किलोमीटर फिनिशर.
ये दो किलोमीटर हो गया. तालियां तालियां प्लीज क्लैप.
जोरदार तालियां बजाएं.
तालियां बजाने में कंजूसी मत कीजिए, आप भाग के आए हैं हम जानते हैं. ग्रेट. दोन किलोमीटर, दोन किलोमीटर.
तीन किलोमीटर संकल्प निकम, तीन अमित गुप्ता, कुशल, स्नेहा यादव.
Kanha Pallikara तीन किलोमीटरचे फिनिशर.
मेडल लेने के बाद
पुन्हा एकदा नावं सांगतो, संकल्प निकम, सचिन यादव, अवतार जी.
जाइएगा मत.
तीन किलोमीटर वाले के नाम मैं बता रहा हूँ, संकल्प निकम, सचिन यादव, उज्जवल, अमित. तीन किलोमीटर के फिनिशर्स थे संकल्प निकम, सचिन यादव, उज्जवल, अमित गुप्ता, कुशल, स्नेहा यादव और कान्हा पल्लीकरा.
लाट लाठी काठी रेडी है? हाँ, ये Maharashtra का एक ट्रेडिशन लाठी काठी होणार आहे आता. सर्वांना रिक्वेस्ट आहे, मेडल घेऊन समोर या स्टेजच्या. जाऊ नका मेडल घेऊन, स्टेजच्या समोर या please, don't go.
Karan Patil
Medal distribution लवकर करा, आमच्या लाठीकाठीवाले वेट करत आहेत.
दो किलोमीटर फिनिश. आपण स्वागत करूया.
म्युझिक व्हॉल्यूम कमी, म्युझिक म्युझिकचं व्हॉल्यूम कमी, म्युझिकचं व्हॉल्यूम कमी.
त्यांचा शाल आणि श्रीफळ देव पुष्पगुच्छ देऊन सन्मान करतात आमरे साहेब. स्वागत आहे आपलं सर. गुप्ता, विकास यादव, आर्यन देवळेकर, ये है दो किलोमीटर के फिनिशर्स.
साइकिलिंग वाले आने वाले हैं अभी थोड़ी देर में.
डीपीटी साहेबांचा, गावडे साहेबांचा आपण सन्मान करतोय. जोरदार टाळ्या वाजवा आपण त्यांच्यासाठी. Thank you, thank you very much sir. आणि माननीय आमरे रेश्मा आमरे मॅडमनी त्यांना सन्मानाकरता हे
वंदे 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 वंदे.
प्रदान करून त्यांचा सन्मान करणार आहेत. जोरदार टाळ्या वाजवा आपण त्यांच्यासाठी. विठ्ठल कांबळे ज्यांनी पाचशेहून अधिक मॅरेथॉनमध्ये सहभाग घेतलेला आहे आणि त्या फिनिश केलेला आहे. विठ्ठल कांबळेजी, thank you sir.
आजच्या दिवसाच्या आपल्या सगळ्यांना मनापासनं मी शुभेच्छा देतो आणि मी स्नेहाताई आमरे, रमेशजी आमरे यांचं मनापासून अभिनंदन करतो, त्यांच्या सगळ्या टीमचं मनापासून अभिनंदन करतो की त्यांनी एक फार सुंदर असा हा कार्यक्रम मॅरेथॉनचा आजच्या दिवसानिमित्त ठेवला आहे. आणि आपल्या देशाच्या फिटनेससाठी ज्यावेळेस मोदीजी सातत्याने काम करतायत, राज्याचे मुख्यमंत्री, राज्याचे उपमुख्यमंत्री सन्माननीय शिंदेसाहेब असतील, सन्माननीय फडणवीस साहेब असतील, सन्माननीय अजितदादा असतील, हे ज्यावेळेस राज्याच्या प्रगतीसाठी आणि राज्याच्या फिटनेससाठी त्यांची धावपळ चालू आहे, आपल्या स्वतःच्या आरोग्यासाठी, ठाण्याच्या आरोग्यासाठी आपल्या सगळ्यांचं या इकडे रन या मॅरेथॉनच्या माध्यमाने होतोय. त्याच्यामुळे एक अतिशय चांगला कार्यक्रम आयोजित केल्याबद्दल मी आमरे साहेब आणि त्यांच्या सर्व टीमचं मनापासून अभिनंदन करतो, कौतुक करतो. आपल्या सगळ्यांना पुन्हा एकदा रिपब्लिक डेच्या शुभेच्छा. भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे.
जय जय मातरम मातरम.
आज प्रजासत्ताक दिनानिमित्त स्नेहाताई आमरे आणि रमेशजी आमरे यांनी एक फार चांगला आणि एक आगळा वेगळा या इकडे कार्यक्रम आयोजित केलेला आहे. आज सोल्जर रन हे आपल्या ज्या देशाचे सैनिक आहेत यांना मानवंदना म्हणून या इकडे मॅरेथॉनची आयोजन केलेलं आहे. आणि आपण बघतोय की मोठ्या प्रमाणात नागरिक असतील आणि त्याचबरोबर एअरफोर्स असतील किंवा आर्मीमध्ये असलेले सैनिकही या रिपब्लिक रनमध्ये सामील झालेले आहेत. अतिशय चांगला आणि या स्तुत्य उपक्रमाला माझ्या शुभेच्छा.
दरवर्षीप्रमाणे आम्ही ह्याही वर्षी सोल्जर मॅरेथॉन रनची सुरुवात केली आहे आणि तुम्ही बघाल की सकाळी साडेपाच वाजल्यापासून इथे विविध कार्यक्रम आम्ही घेतलेले आहेत आणि प- पहिली पाच किलोमीटर, नंतर तीन किलोमीटर आणि दोन किलोमीटर असे याच्यामध्ये जवळजवळ हजार ते बाराशे लोकांनी याच्यात सहभाग घेतला. आणि सायकलिंग सायकलिंग चाळीस ते पन्नास लोकं, जी पहिल्यांदा आम्ही सायकलिंगची रेस घेतली त्यात चाळीस ते पन्नास लोकांनी पार्टिसिपेट केलं. आणि असाच हा उत्साह आणि आज आपला रिपब्लिकन डे असल्यामुळे लोकांना अति उत्साह आणि आनंदाचं वातावरण आहे.